घरात गर्दी जमलेली, एका कोपऱ्यात मुलगी बसलेली. तिला कोणी हळद लावत होतं, कोणी हातात बांगड्या घालत होतं. मुलाच्या अंगालाही हळद लावणं सुरू होतं. अगदी लग्नासारखे विधी पार पडत होते, पण कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नव्हता. घरात सुरू होता तो फक्त आक्रोश. जिच्या कपाळी कुंकू लावलं जात होतं ती आंचल धाय मुकलून रडत होती, कारण ज्याच्यासोबत लग्न करायची, सुखी संसाराची स्वप्न ती बघत होती, त्या सक्षमचा मृतदेह तिच्या समोर होता. तिच्यावर आपल्याच प्रियकराच्या मृतदेहासोबत लग्न करण्याची वेळ आली होती. तिच्या प्रियकराचा सक्षमचा खून झाला होता, तिच्याच भावाने आणि वडिलांनी केला होता. सक्षमच्या मृतदेहाशी लग्न करताना आंचल डगमगली खरी, पण नंतर तिने ठामपणे दोन गोष्टी सांगितल्या. मी सक्षमच्या आई वडिलांच्या सोबतच राहील, त्यांची काळजी घेईल, आणि दुसरी गोष्ट, माझा बाप आणि भाऊ जिंकून हारले पण सक्षम मरून जिंकला. आंतरजातीय प्रेमसंबंधांना असलेल्या विरोधातून नांदेडमध्ये नेमकं काय घडलं? मारून टाकायची धमकी, गोळ्या घातल्यावरही डोक्यात फरशी घालणं आणि मुलीने मृतदेहाशी लग्न करणं, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Saksham Tate नांदेडच्या संघर्षनगर भागात राहणारा 25 वर्षांचा तरुण. याच भागात सक्षमचे दोन मित्र सुद्धा राहायचे, साहिल मामेडवार आणि Himesh Mamidwar. या तिघांची पार्श्वभूमी गुन्हेगारीची. तिघांवर किरकोळ गुन्हे दाखल होते. सक्षमवर MPDAच्या अंतर्गत गुन्हा दाखल होता. त्या अंतर्गत तो जेलमध्ये सुद्धा गेला होता, पण 1.5 महिन्यांपूर्वी तो जेलमधून बाहेर आला. 27 नोव्हेंबरच्या संध्याकाळी सक्षमला हिमेश आणि साहिलने जुनागंज भागातल्या पैलवान टी हाऊसला बोलवलं. सक्षम आणि या दोघांमध्ये याआधी किरकोळ कुरबुरी झालेल्या, पण तिघही मित्र होते, त्यामुळे सक्षम सहजपणे त्यांच्या भेटीला गेला. तिथे साहिल आणि हिमेश होतेच, पण सोबतच Gajanan Mamidwar सुद्धा होता. गजानन हा या दोघांचा बाप, मोक्यातून बाहेर आलेला आरोपी. या तिघांसोबत आणखी 3 जण, असे एकूण 6 जण सक्षमची वाट बघत होते. सक्षमला गडबड असल्याचं समजलं, कारण या मामीडवार फॅमिलीशी सक्षमचा जुना वाद होता. कारण होतं प्रेमसंबंध. Saksham Tate आणि साहिल हिमेशची बहीण आंचल मामीडवार यांचे प्रेमसंबंध होते. मागच्या 3 वर्षांपासून या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं. दोघांनी लग्न करायचं सुद्धा ठरवलं होतं, पण ही गोष्ट आंचलच्या घरी समजल्यावर तिच्या घरच्यांनी या गोष्टीला विरोध केला. सक्षम आणि आंचल या दोघांची जात वेगळी होती, त्यामुळे आंचलचे वडील आणि भाऊ या दोघांच्या प्रेमाच्या विरोधात होते. आंचलने माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार ती पद्मशाली समाजाची तर सक्षम बौद्ध समाजाचा. पण ही गोष्ट तिच्या वडिलांना, भावांना प्रेमातला अडथळा वाटत होती. आधी त्यांनी आंचलला बजावलं की सक्षम सोडून दुसरा कोणता पण पोरगा सांग, त्याच्याशी लग्न लावून देतो, पण सक्षम सोबत बोलायचं नाही, भेटायचं नाही, प्रेम वगैरे विसरून जायचं. सज्ञान वयाची आंचल मात्र प्रेमावर ठाम राहिली. हे समजल्यावर तिच्या घरच्यांनी सक्षमला दम द्यायला सुरुवात केली. जर आंचलशी बोललास तर मारून टाकू अशी धमकी दिली. धमकी द्यायला आंचलचा बाप Gajanan Mamidwar सगळ्यात पुढे होता. मग या सगळ्यात आला 27 नोव्हेंबरचा दिवस. संध्याकाळी 5-5:30च्या सुमारास सक्षम साहिल आणि हिमेशच्या सांगण्यावरून पैलवंटी हाऊसला आला. त्यावेळी तिथं गजानन मामीडवार, त्याची मुलं आणि मुलांचे मित्र सुद्धा होते. त्यांनी सक्षमशी बोलायला सुरुवात केली आणि आंचलसोबतचे प्रेमसंबंध का तोडले नाहीत, तिच्याशी का बोलतोस असा प्रश्न विचारत मारहाण करायला सुरुवात केली. सक्षमला बेदम मारहाण झाली तरी तो प्रतिकार करायचा प्रयत्न करत होता, पण आपला निभाव लागत नाहीये हे ओळखून सक्षमने तिथून पळायचा प्रयत्न केला. पण तो थोडंच अंतर पुढे गेला असताना गजानन मामिडवारने त्याच्यावर 3 गोळ्या झाडल्या. पण 3 गोळ्या लागल्यानंतर सुद्धा सक्षम जिवंत होता. एक गोळी त्याच्या बरगडीत घुसली होती तरीही त्याचा श्वास कायम होता. हे बघून चिडलेल्या मामिडवार बाप लेकानं त्याच्या डोक्यात वारंवार फरशी घातली आणि सक्षमचा जीव घेतला. फक्त काही मिनिटात सक्षमचा खून झाल्याची बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. सक्षमचा मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. तर दुसऱ्या बाजूला फरार झालेल्या आरोपींचा शोध घेण्यासाठी पथकं सुद्धा रवाना करण्यात आली. गुरुवारी रात्री उशिरा सक्षमच्या आईने इटवारा पोलीस स्टेशनमध्ये या आरोपींविरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीनुसार सक्षमचा खून करणाऱ्यांच्या विरोधात हत्या आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोबतच सक्षमच्या खुनात सहभागी असणाऱ्या 6 आरोपींना अटक सुद्धा करण्यात आली, ज्यात आंचलचे भाऊ, वडील, भावांचे मित्र आणि जयश्री ठाकूर या महिलेचा सुद्धा सहभाग आहे. गुरुवारी सक्षमची हत्या झाल्यानंतर शुक्रवारी सकाळी त्याचा मृतदेह त्याच्या घरी आणण्यात आला. सक्षमचा मृतदेह घरी आणलाय हे समजल्यावर आंचलने त्याच्या घराकडे धाव घेतली. सक्षमच्या घरात नातेवाईक गोळा झाले होते. सक्षमच्या मित्रांनी सुद्धा प्रचंड गर्दी केली होती. या सगळ्यात आंचल सक्षमच्या घरात आली आणि तिने हंबरडा फोडला. आपल्याच बापाने आणि भावांनी सक्षमला मारल्याचं म्हणत ती रडत होती आणि रडता रडताच तिने निर्णय घेतला सक्षमशी लग्न करायचा. त्यानंतर सक्षमच्या कुटुंबियांनी आंचलला आणि सक्षमच्या मृतदेहाला हळद लावली. सक्षमच्या बोटाने आंचलने आपल्या कपाळाला कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर तिच्या गळ्यात मंगळसूत्र सुद्धा घालण्यात आलं. आंचलचा सक्षमच्या कुटुंबियांचा आक्रोश थांबत नव्हता, पण या दोघांचे लग्नासारखे विधी पार पडले आणि आंचलने आपला शब्द पूर्ण केला. फक्त ते अनुभवायला सक्षम जिवंत नव्हता. या सगळ्यानंतर आंचलने माध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला. त्यावेळी आंचलने सांगितलं, फक्त आमची जात वेगळी आहे म्हणून माझ्या कुटुंबियांचा लग्नाला विरोध होता. त्यांनी अनेकदा सांगितलं होतं हे सगळं थांबवा, पण आमचं 3 वर्षांपासून प्रेम होतं. सक्षमवर MPDA लागला होता, पण त्यातून तो 1.5 महिन्यांपूर्वी बाहेर आला. पण तेव्हापासून माझ्या घरचे त्याला मारायचं प्लॅनिंग करत होते. सक्षमची गेम टाकणार असं म्हणत होते. गुरुवारी त्याच्याशी गोड बोलून त्याला नशेचे पदार्थ खायला घालून मारून टाकलं. गोळ्या लागल्यावर सुद्धा सक्षम जिवंत होता, त्यामुळं डोक्यात फरशी घालून त्याचा जीव घेतला असं म्हणत आंचलने पुन्हा टाहो फोडला. त्यानंतर तिने सांगितलं की माझ्या घरच्यांमुळे सक्षमचा जीव गेलाय, मी त्याच्याशी लग्न केलंय आणि आता मी इथंच राहणार आहे, त्याच्या आई वडिलांची काळजी घेणार आहे. शरीराने नसले तरी मनाने मी कायम सक्षमचीच राहणार आहे. हा निर्णय मी कुणाच्या दबावातून नाही तर स्वतःच्या मर्जीने घेतलाय. सक्षम आणि माझ्या भावांची जुनी दुश्मनी सुद्धा होती, पण त्यांचा आमच्या प्रेमाला विरोध होता, कारण आमची जात वेगळी होती. आता या सगळ्यात पोलिसांच्या ताब्यात असलेल्या आंचलच्या बापाने चौकशीत वेगळाच दावा केल्याचं बातम्यांमधून सांगण्यात येतंय. त्याच्या म्हणण्यानुसार सक्षमचा इतिहास गुन्हेगारीचा होता. गुन्हेगाराशी प्रेमसंबंध असण्याला आमचा विरोध होता. मुळात हाच गजानन मामीडवार मोक्याचा आरोपी आहे. त्याच्या पोरांवर सुद्धा गुन्हे दाखल आहेत. सक्षमवर बेकायदेशीरपणे पिस्तूल बाळगल्याचा गुन्हा दाखल होता. कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान 4 वेळा त्याच्या घराची झडती घेण्यात आली, पण एकदाही पिस्तूल सापडलं नव्हतं. आंचलनेही घरातले दुसऱ्या कुणाशीही लग्न लावून द्यायला तयार होते, पण सक्षम त्यांना आमची जात वेगळी असल्यानं मंजूर नव्हता असा दावा केलाय. ताब्यात असलेल्या आरोपींना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे त्यांच्या तपासातून काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण सध्या सगळीकडे चर्चा आहे आंचलच्या आक्रोशाची आणि तिने आपल्याच प्रियकराच्या मृतदेहाशी केलेल्या लग्नाची.